जय शिवराय बाबा.
जय शिवराय.
आता मुंबईला जाण्यासाठी गावागावातनं मराठा बांधव मुंबईला दिशे मुंबईला निघणारे आंतरवाली सराटीहून येणाऱ्या सत्तावीस तारखेला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मत म्हणजे आता सर्वजण ताकदीनिशी मुंबईला जाणार आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय परतच येणार नाहीत. त्याच्याबद्दल काही वेगळं सांगायची गरज नाही. आता आर्या पारची लढाई आहे आणि करो आणि मरो यामध्ये मराठे कधीसुद्धा ता- तयार असतात. Do and डायची लढाई आहे.
अगदी बरोबर. पण याच्यामध्ये काय गोष्ट आहे की असं म्हणलं जात आहे की मराठा बांधव म्हणजे गावागावातनं निघणार आहे, म्हणजे बहुसंख्येने निघणार आहे, पूर्वीपेक्षा कदाचित जास्त संख्येने मराठा बांधव तिथं असू शकतात. तर यामुळं सरकार सुद्धा अस्वस्थ होईल किंवा नाही, याबद्दल तुमचं काय मत?
होईल की नाही नाही अस्वस्थ झालेलं आहे, कारण कालपासून सरकारचे तेवर बदललेले आहेत. कालपासून गावातले जे मराठा समाजाचं नेतृत्व करणारे किंवा मराठा समाजासाठी समोर असणारे जे आपली पोरं आहेत त्यांना पोलीस स्टेशनमधून फोन येणं, कशामुळे फोन करायले पोलीस स्टेशनमधून, किती जण येणार आहेत, तुम्हाला काय करायचं, किती येणार आहेत, का तिथं का तुम्ही जेव घालणार आहेत आम्हाला, का तुम्ही पंक्ती घालणार आहेत की विचारलं जातंय कोण येणार आहे, तुम्हाला डिझेल कोण द्यायला. खरं तर माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की तुम्ही असं गावागावामध्ये फोन करून विचारू नका की किती येणार आहे आणि कोण येणार आहे. तुम्ही काय जेवायला करणार आहे का आम्हाला तिथं बोलून? नेमकं काय करायचं यांना? आणि मराठे किती येणार आहेत? मराठे कधी मोजून येत नाहीत, पण जेवढे येतात तेवढे पुढच्याची संख्येचा मोजमाप करत नाहीत. ही विनंती आहे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, एस पी साहेबाला विनंती आहे, आय जी साहेबाला, डी जी साहेबाला विनंती आहे, साहेब आमच्या मराठा बांधवांना फोन करून परेशान करू नका, त्याला विचारू नका की तुम्ही कि तुम्हाला काय करायचं, किती यायले आणि काय यायले. थोडंसं आमचा भावनिक विषय भावनिक राहू द्या.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जसं की हे सणाचे दिवस आहेत, म्हणजे गणेश उत्सव सुरुवात होतोय आणि त्यानंतरच आपण मुंबईच्या दिशेने निघतोय, तर या अनुषंगानं आपला सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीनं गणेश मंडळाच्या बाबतीमध्ये आपली काय भूमिका असेल?
खरं तर सर तुम्ही चांगलं विचारलं की सणासुदीचे दिवस आहेत आणि आमच्या लेकरा बाळानं गेली दोन वर्ष झाले आम्हाला कोणता सण गोड लागलाय आणि याच्या आधी कोणता गोड लागला असेल? जेव्हा आमच्या पोरं तयार असताना, कॅपेबल असताना फक्त आर्थिक निकष परिस्थिती नाजूक आहे, फीज भरू शकत नाहीत, परंतु ती पोरं आज घरी शेतात आवताव काम करतायत, काय त्यांना दिवाळी गोड लागणार आणि त्यांना दसरा गोड लागणार. त्यामुळे आणि आजचा जो गणपती, हे बघा आम्ही उत्सवप्रिय आहोत, आम्हाला उत्सव नेहमीच आवडतो, म्हणून आम्ही गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये मुंबईला जातोय असं नाही, आम्ही उत्सवच मुंबईला घेऊन जातोय, ही भूमिका आहे.
निश्चितच, म्हणजे तुम्ही संपूर्ण तालुक्याच्या वतीने गणपती घेऊन त्याचं विसर्जन अरबी समुद्रामध्ये करणार आहोत असंच काही सर?
नक नक्की नक्की. काय आहे, एक गाव एक गणपती ही संकल्पना होती ना, तर आम्ही यावेळेस थोडी वेगळी केली आहे. एक तालुका एक समाज एक गणपती या भूमिकेनं आम्ही चालणार आहेत. आणि आम्ही मुंबईला जाऊन आमच्या गणपती बाप्पाने कधी नेहमीच इकडल्या नदी नाल्या नदी विहिरीमध्ये स्वतःचं विसर्जन आम्हाला किंवा गणपती बाप्पाचं झालेलं आहे, किंवा आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन नदी आणि विहिरीमध्ये केलं आहे. आणि पहिल्यांदा आमच्या आमच्या भक्तिभावानं गावगाड्यातल्या. गणपती बाप्पाला आमच्या हातानं जर समुद्रामध्ये विसर्जित व्हायचं असेल तर तो एक योगायोग समजावा लागेल असं मला म्हणायचं.
आणि निश्चितच आणि काय आहे माहितीये का, पूर्वी जेवढे मराठा बांधव निघाले होते आता जास्त संख्येने येणार आहेत. आणि असू द्यात ना, थोडा सणापासून आपण दूर जातोय, परंतु तिथं सुद्धा आपण त्या मुंबईचे गणपती पाहण्यात, जसं दादा म्हणले ना, लालबागचा गणपती बघण्याचा अधिकार आम्हाला नाहीये का? सरकार जर अडवत असेल तर आम्हाला उत्सव पाहायला एकत्र यायला काय हरकत आहे? आम्ही लालबागच्या राजाचं दर्शन घेऊ शकतो का नाही घेऊ शकत?
अरे काय कमाल आहे, आम्ही लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आणि लालबागचा राजा यावेळेस आमच्या मराठ्यावर कृपा करणार आहे, हे आमच्या पदरात आमचं आरक्षण टाकणार आहे. आणि राहिले विषय, तुम्ही त्या गृहमंत्र्याचं नाव घेताय, गृहमंत्री धमकी देते आम्हाला पोलिसाच्या, अरे पोलीस पण आमचेच आहेत, त्यामुळे थोडासा विचार करून बोला. आणि विरोधामध्ये जावं की न जावं, खरं तर काही मुद्दा तुमच्यासमोर बोलावा की न बोलावा, पण मी बोलतो. हा सध्याचा जो गृहमंत्री आहे ना, मुख्यमंत्री, हा सोयीचं राजकारण करण्यापेक्षा सोयीसाठी राजकारण करतोय, माहित आहे.
अगदी बरोबर.
मुंबईमध्ये परप्रांतीयांना उराव घेण्याचं काम कोण करतंय माहिती आहे का सध्या? तर हे मुख्यमंत्री करतोय. का माहित आहे? कारण याला महापौर त्याच्या पक्षाचा करायचा आहे. अरे सत्तेच्या लालचेपोटी तुम्ही कोणाला बोकंडीव घेता हे समजून घ्या ना, उद्या फार अवघड होईल ना, हे समजायला पाहिजे. पण चला, आम्हाला बाकीच्या गोष्टी सध्या महत्वाच्या नाहीत, आम्हाला सध्या महत्वाचं आहे ते मराठा आरक्षण, आणि आम्ही ते घेतल्याशिवाय वापस येणार नाही. That's it.
आता पुन्हा तुम्ही जे मुद्दा निघाला असेल तर त्यामुळे मी त्याबद्दलही बोलतोय. आता बोललं जात आहे की लोकसभेचा इलेक्शन असेल तर हिंदू म्हणजे हिंदू हिंदू वगैरे हिंदू म्हणजे हिंदू मुद्द्यावरती थोडंसं ट्रेस दिलं जातं, आणि जेव्हा विधानसभेच्या इलेक्शन्स येतात त्यावेळेस मात्र जातीच्या मुद्द्यांवरती या ठिकाणी जातीचा मुद्दा केंद्रित केलं जातं.
हा,
तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर यांनी यांनी हिंदू शब्दच बोलू नये, कारण हिंदूवरचा बिंदू म्हणजे मराठा आहे, आणि तो बिंदू जर बाजूला रावला तर हिंदू होऊ शकतात का नाही याची गोष्ट वाटली.
अगदी बरोबर,
ज्यावेळेस ज्यावेळेस धर्मावर येतं तेव्हा मराठा लागतो, पण जेव्हा जातीवर मराठ्यावर येतं तेव्हा मराठा का लागत नाही? हा, या गोष्टीबद्दल काय काय यांची भूमिका आहे? हिंदूवरचा बिंदू म्हणजे मराठा, याच्यावरून तुम्ही समजून घ्या की मराठ्याचं महाराष्ट्रात आणि भारतात काय काय महत्व आहे.
अगदी बरोबर.
हा
आणि मराठ्यां मराठा म्हणजेच हिंदू आणि हिंदू म्हणजेच मराठा, कारण ज्यावेळेस पण हिंदूवरती संकट येतं तर त्यावेळेस सगळ्यात पुढं असणारा समाज म्हणजे मराठा समाज आहे.
बिलकुल.
प्रत्येक बाबतीमध्ये धर्माच्या रक्षणासाठी सगळ्यात पुढे असणारा समाज म्हणजे मराठा समाज आहे. हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही, त्यासाठी मागे इतिहासाची पानं चाळली तर निश्चितच आपल्याला ते सगळं दिसून येईल. तुर्तासा थांबूयात. धन्यवाद, खूप छान वाटलं बाबा आपल्याशी बोलून. तुर्तासा थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय सर.
धन्यवाद.